पाण्यात मध्यभागी अडकलेल्या सत्तर वर्षीय इसमासह नऊ जनावरांचे थिलोरी ग्रामस्थांनी वाचवले प्राण. अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यात काल रात्रीच्या सुमारास मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. काल सकाळपासूनच सर्वत्र अतिमुसळधार पाऊस सुरू होता. तर काल रात्रीच्या सुमारास पाऊस जोरात सुरू असल्याने नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तर संपूर्ण शेतामध्ये सुद्धा नदीचं स्वरूप पाहायला मिळाले. या दरम्यान दर्यापूर ते अमरावती मार्गावरील लखापूर फाट्याजवळून काही अंतरावर असलेल्या रस्त्यावरील मोठ्या पुलावरून गेल्या चार तासांपासून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक सुद्धा विस्कळीत झाली आहे. याच पुलाच्या नाल्याच्या मध्यभागी थिलोरी येथील शेतमजूर सहदेव बेंदाजी थोरात हे आपल्या बकऱ्या घेऊन शेतामध्ये चारण्यासाठी शेतात गेले होते. मात्र अचानक पाऊस सुरू झाला. यात ते आपल्या बकऱ्यांसह नाल्याच्या मध्यभागी अडकले. सहदेवराव थोरात हे घरी परत न आल्याने गावातील काही लोकांनी शेताकडे जाऊन पाहिले. असे असताना सहदेवराव थोरात हे नाल्याच्या मध्यभागी अडकल्याचं लक्षात आले. गावकऱ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहण्यासाठी गर्दी केली होती. तर सदर घटनेची माहिती दर्यापूर पोलीस स्टेशन ठाणेदार सुनील वानखेडे यांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तब्बल चार तासानंतर गावातील धनराज गवई, संदीप वाघ पांचर, मुन्ना धर्माळे, जनार्दन अभयंकर यांनी हिंमत दाखवत पाण्यात प्रवेश केला व पाण्यात अडकलेल्या सहदेवराव थोरात यांच्यासह नऊ बकऱ्यांना सुखरूप बाहेर काढले. सहदेवराव थोरात हे बाहेर येताच त्यांनी भावूक होऊन गावकऱ्यांचे आभार मानले. आज गावकऱ्यांच्या हिमतीने एका सत्तर वर्षीय वयोवृद्ध इसम व नऊ बकऱ्यांचे प्राण वाचले.